CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस मुख्यालय गोंदिया कारंजा येथे समर कॅम्प 2025चे समारोपीय कार्यक्रम संपन्न. दिनांक 5 जून 2025 रोजी प्रेरणा सभागृह, पोलीस मुख्यालय गोंदिया येथे प्रमुख अतिथी माननीय श्रीमती रोशनी भामरे मॅडम यांच्या शुभहस्ते प्रज्वलित करून समर कॅम्प 2025च्या समारोप कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर पोलीस निरीक्षक तथा अतिकार्य पोलीस उपअधीक्षक मुख्यालय श्रीमती नंदिनी चांदपूरकर यांच्या हस्ते प्रमुख अतिथी यांना भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. गोंदिया जिल्हा पोलीस विभागातर्फे पोलीस अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ यांच्या पाल्यांकरिता दिनांक 7/5/2025 ते 5/6/2025 पर्यंत समर कॅम्पमध्ये football, chess, volleyball, spoken English व डान्स प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले होते. एक महिना चालणाऱ्या प्रशिक्षणात सहभागी झालेल्या सर्व मुले मुलींना कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्रीमती रोशनी भामरे मॅडम यांच्या शुभ हस्ते स्मृतिचिन्हे व प्रमाणपत्रे देण्यात आली. तदनंतर उपस्थितांना संबोधित करून गोंदिया जिल्हा पोलीस विभागामार्फत पोलीस पाल्यांचे खेळातील कौशल्य व नैपुण्य वृद्धिंगत करण्यासाठी तसेच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी खेळ गुणांना वाव मिळावा व त्यांच्यामध्ये एकोप्याची भावना निर्माण व्हावी या संकल्पनेतून पोलीस पाल्यांना त्यांच्या पुढील वाटचालीकरिता भविष्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र पोलीस हवालदार मंगला प्रधान व आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक नंदिनी चांदपूरकर यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्याकरिता पोलीस निरीक्षक नंदिनी चांदपूरकर, पोलीस निरीक्षक रमेश चाकाटे, गेम इन्चार्ज दीपक दत्ता, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रोशन उईके, सहाय्यक फौजदार मुस्तफा सरवर, पोलीस हवालदार पंकज पांडे, चंद्रकांत बरकुंड, महाराष्ट्र पोलीस हवालदार तारिका भोयर, पोलीस हवालदार राजू डोंगरे व राज वैद्य तसेच पोलीस मुख्यालय गोंदिया येथील DI staff यांना त्या मेहनतीचे परिश्रम घेतले. CT India न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.